Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर यशवंत पवार व पुष्पावती पवार यांच्या नवीन वर्ष दोन हजार पंचवीस दिनदर्शिकेचे प्रकाशन कार्यक्रम आमदार सीमा हिरे यांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न. भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर चिटणीस यशवंत पवार आणि नाशिक महिला आघाडीच्या उपाध्यक्षा सौ पुष्पावती यशवंत पवार यांनी नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन मोठ्या उत्साहात पार पाडले. पश्चिम नाशिकच्या आमदार सौ सीमाताई हिरे, भाजपा शहराध्यक्ष प्रशांतजी जाधव तसेच भाजपा ज्येष्ठ नेते विजयरावजी विजयराव साने आणि ज्येष्ठ मार्गदर्शक महेशजी हिरे यांच्या हस्ते दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमाला भाजपा शहर सरचिटणीस नानासाहेब शिलेदार, रोहिणीताई नायडू, प्रदेश सरचिटणीस छायाताई देवांग, प्रदेश सदस्य बाळासाहेब पाटील, मंडळ अध्यक्ष अविनाशजी पाटील, महिला मंडळ अध्यक्ष भाग्यश्रीताई ढोमसे, युवा मंडळ अध्यक्ष अरुणभाऊ दातीर, शहर उपाध्यक्ष जगन अण्णा पाटील आणि प्रशांतजी कोतकर तसेच शहर चिटणीस शरदभाऊ फडोळ, समाधानभाऊ दातीर, नगरसेविका प्रतिभाताई पवार, अलकाताई अहिरे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उखाना चौधरी, शिवाजीराव ढोमसे, मंडळ सरचिटणीस अशोकराव पवार, श्रीकृष्णजी कुलकर्णी, मकरंदजी वाघ, दीपकभाऊ पगारे तसेच अमोल अमोलभाऊ पाटील, अविनाशजी नेरे, सुनीलभाऊ बेलदार, साईनाथजी गाडे, अनिलभाऊ कासार, अशोकभाऊ खैरनार, आदित्यभाऊ दौंदे, ज्योतिताई कवर, विद्याताई शेळके, राजश्रीताई भावसार, जितू शेठ रनाळ रनाळकर तसेच धर्मेंद्रजी यादव, विश्व विश्वकर्मा, युवराजजी सेंदान, किशोरभाऊ पाटील, बाळासाहेब मोंडे आदी मान्यवरांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. कार्यक्रमां कार्यक्रम दरम्यान दिनदर्शिकेच्या प्रकाशनाबरोबरच पक्षाची आगामी दिशा, समाजाशी नाळ जोडणारे कार्यक्रम तसेच नवीन वर्षासाठीची उद्दिष्टे यावर चर्चा करण्यात आली. आमदार सौ सीमाताई हिरे यांनी पक्षाच्या यशाबद्दल व कार व कार्यकर्त्यांच्या योगदानाबद्दल कौतुक व्यक्त केले. हा कार्यक्रम भाजप कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी ठरला असून नवीन वर्षाची सुरुवात सकारात्मक विचारांनी झाली आहे. दिनदर्शिकेच्या माध्यमातून पक्षाच्या विचारधारेचा प्रसार करण्याचा हेतू साध्य करण्यात यश मिळालं आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.